राम राम शेतकरी मित्रांनो, कसे सर्वजण मजेत आहेत ना? मजेत राहायलाच पाहिजे. तर मी महेश लांबाडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो किसान बंधू ऑर्गॅनिक फार्ममध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत शेतामध्ये काम करत असताना आपण बघतोय की बऱ्याच शेतकऱ्यांना जे आहे साप विंचू चावून त्यांचा मृत्यू होतो, बरोबर आहे. तर आपण जर थोडी जर काळजी घेतली तर साप विंचू हे आपल्याला चावणार नाहीत. बघा शेतकरी मित्रांनो, आपण शेतामध्ये काम करत असताना आपल्याला अडचणीच्या ठिकाणी, झाडाझुडपाच्या ठिकाणी जाऊन काम करावं लागतं. तर अशा ठिकाणी जर काही साप, विषारी साप विंचू असतील तर ते आपल्याला दंश करतात. तर याचं एकमेव कारण आहे की आपण प्रॉपर जे आहे काळजी घ्यायला पाहिजे. तर काळजीमध्ये काय घ्यायला पाहिजे की आपण अशा ठिकाणी जाताना पायामध्ये व्यवस्थित बूट आपल्या असायला पाहिजे. तर कोणते बूट वापरायला पाहिजे, तर याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पोहोचवत राहील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आहे हिल्सन कंपनीचा हा शूज आहे. बघा, हिल्सन कंपनीचा. याला प्रॉपर जर तुम्ही बघितलं, इथं समोर याच्या अशी लोखंडी वाटी दिलेली आहे, एवढी मजबूत आहे ना, इथं असा 2-3 किलोचा दगड जरी याच्यावर पडला तर काहीच होणार नाही. आपण कुठल्याही कंपनीची ॲड करत नाही आहेत. हा शूज जर तुम्ही बघितला तर मी एक वर्षापूर्वी मागवलेला आहे आणि याची क्वालिटी मला खूप छान वाटली, त्यामुळे मी ही व्हिडिओ बनवतो आहे. कारण माझ्यामुळे माझा उद्देश असतो की इतर शेतकऱ्यांना पण फायदा व्हावा. आणि ह्या बूटची प्राईस 750 ते 800च्या दरम्यान आहे, जास्त कॉस्टली पण नाही आहे. आणि याची हाईट बघा, जेव्हा आपण कुठे शेतामध्ये काम करत असताना काही साप वगैरे याला म्हणजे हे जर पायात असेल तुमच्या तर तुम्हाला चावणार नाही. आणि याची क्वालिटी बघा आणि याचं सोल पण बघा किती छान आहे. म्हणजे काटा जरी तुमच्या पायात असं समजा याच्यावर पाय जरी पडला तर आपल्याला काय आहे, काटा टोचणार नाही, कारण याची बिल्ट इन क्वालिटी एवढी भारी आहे. आणि समोर इथे स्टीलची वाटी आहे, इथे असं जर बघितलं पूर्ण तर इथे समोरून जास्त मोस्टली काय होतं, असं चालताना आपला पाय पडतो आणि साप वगैरे आहे याच्यावर चावतो. तर इथे आपल्या पायात जर असा प्रॉपरली बूट असेल तर आपल्याला साप विंचू हे चावणार नाहीत. तर हा आहे हिल्सन कंपनीचा शूज आणि याचा जे आहे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जेणेकरून तुम्ही तिथून हा शूज तुम्ही बाय करू शकता, परचेस करू शकता.
आणि तुम्हाला हा म्हणजे सोयाबीन, हरभरा हे फवारणी करताना किंवा इतर ठिकाणी शेतामध्ये फिरताना तुमच्या पायात जर हे असेल तर बऱ्याच शेतकऱ्यांचे प्राण वाचतील. कारण 700-800 रुपये खूप जास्त गोष्ट नाही, कारण एकदा मोठी गोष्ट नाही मित्रांनो, एकदा घेतलं की हा 7-8 वर्ष तरी जाईल, कारण याची क्वालिटी खूपच छान आहे. कारण मी मागच्या एक वर्षापासून वापरतोय आणि कुठंच काही नाही झालं याचं. तुम्ही बघू शकता सोल क्वालिटी एकदम नंबर 1 आहे. फक्त एक ड्रॉबॅक काय आहे, थोडा सुरुवातीला तुम्हाला थोडा हेवी वाटेल हा, पण एकदा सवय झाली की तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि याला पूर्ण याची हाईट इथपर्यंत असल्यामुळे एक जे आहे गुडघ्यापर्यंतचा भाग याच्यामध्ये तुमचा कवर होऊन जाईल, जेणेकरून साप वरच्या साईडला जरी त्याने दंश केला तरी तुम्हाला ते काही होणार नाही. आणि एक ड्रॉबॅक याच्यामध्ये असं आहे, उन्हाळ्यामध्ये हा थोडा गरम होतो, त्यामुळे आपल्याला मोस्टली बघा जे आहे जून महिन्यामध्ये आपण पूर्ण पेरणी करतो, जून जुलैमध्ये व्यवस्थित म्हणजे आपलं सगळे कामं होतात शेतातले, आणि अशा टाईमला आपल्याला फवारणी वगैरे करावं लागते, हे ते अडचण खूप झालेलं असतं, पाऊस सर्वत्र पाऊस असतात. तर अशा वेळेस तुम्ही हे जर वापरला तर तुम्हाला ते प्रॉब्लेम येणार नाहीत. आता हे अशा प्रकारे याची जोडी आहे बघा, हिल्सन कंपनीचा शूज आहे. आणि तुम्हाला रेग्युलर जर तुम्हाला शूज वापरायचा असेल तर रेग्युलरसाठी पण आपण एक शूज घेतलेला आहे, कारण एवढा जड तुम्ही रेग्युलर वापरू शकत नाहीत. रेग्युलर म्हणजे आता बघा, आता आहे मार्च महिना आहे आणि ह्या मार्चमध्ये असं जिकडे तिकडे तेवढं तणकट नाही आहे, तर अशा वेळेस तुम्हाला हा शूज वापरायचा गरज नाही आहे. हे फक्त तुम्ही फवारणी वगैरे करताना ओके पावसाळ्यात वगैरे वापरू शकता. तर तुम्हाला रेग्युलर वापरायचा आहे शेतामध्ये शूज तर तुम्हाला लाईट वेट लागणार आहे शूज, जास्त हेवी तुम्ही वापरू शकत नाहीत. तर आपण हा एक शूज घेतलेला आहे रेग्युलर वापरण्यासाठी शेतामध्ये. तर हा आहे बघा अपेक्स कंपनीचा शूज आहे, अपेक्स कंपनीचा. याची बिल्ट इन क्वालिटी पण छान आहे, फक्त याचा ड्रॉबॅक एवढा आहे की हा सॉफ्ट आहे थोडा, तुम्हाला काट्यावरून तेवढं याच्यावर काट्याचं समजा साईज जर हे आहे काट्यावरून वगैरे तुम्हाला तेवढं प्रोटेक्ट नाही करणार, पण रेग्युलर वापरायला एकदम मस्त आहे. आणि हा रबरी असल्यामुळं काय आहे, आपल्या शेतामध्ये एखाद्या वेळेस आपल्याला काय करावं लागतं, काही फ्यूज वगैरे टाकावं लागतं, हे करावं लागतं. तर अशा वेळेस काय होतं, हे पायात असेल आपल्या तर आपल्याला शॉर्ट वगैरे लागणार नाही. तर हा लाईट वेट आहे एकदम शूज. आणि याची प्राईस जर बघितली तर फक्त 350 रुपयाला मी परचेस केलेला आहे. तुम्ही ऑनलाईन किंवा तुमच्या ओळखीच्या दुकानात गेलं तर तुम्हाला 300 रुपयापर्यंत पण भेटेल. हे मी अर्जंटमध्ये खरेदी केला, 350 रुपयापर्यंत मला मिळालेला आहे. तर अशा प्रकारेची जोडी आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे याची.
तर अशा प्रकारे तुम्ही शूज वापरू शकता, जेणेकरून काय तुम्हाला व्यवस्थित फिरता येईल शेतामध्ये आणि याला चिखल पण जास्त लागत नाही. मोस्टली मी त्याच्यासाठीच घेतला आहे, कारण रेग्युलरली वापरायला हा शूज मला थोडा जड वाटत होता, बट हा पावसाळ्यामध्ये एवढा कामाला आला ना मला माझ्या मित्रांनो. मी सोयाबीनमध्ये याच्यामध्ये फवारणीचं जेव्हा जात होतो त्यावेळेस मला कसलीही अडचण किंवा भीती मनात आली नाही की साप वगैरे चावेल, काही होईल. तर आपण शेतामध्ये शेतकरी बांधवांनो लाखो रुपये आपण जे आहे उलाढाल करतो, हे पूर्ण मातीमध्ये आपण बीज प्रक्रिया म्हणजे मातीमध्ये आपण काम करतो, तर आपल्या सेफ्टीसाठी, तर शेतकरी बांधवांनो आपल्या सेफ्टीसाठी एक 700-800 रुपयापर्यंत आपल्याला खरेदी करायला काहीच हरकत नाही, जेणेकरून कसं आहे आपली जी आहे भीती ती मनातली निघून जाईल. आणि आता बघा उन्हाळ्याचे दिवस आहेत मित्रांनो, टेम्परेचर खूप जास्त वाढलेलं आहे आणि बघितलं तर दुपारी 12 ते 5पर्यंत शेतात कोणतेच कामं करता येत नाहीत, कारण एवढी गरम हवा आणि टेम्परेचर खूप जास्त झालेलं आहे. अशा वेळेस तुम्ही आता हा रुमाल आहे, नॉर्मली असं हा रुमाल घेण्यापेक्षा तुम्ही काय करू शकता, हा रुमाल मी पाण्यात पूर्ण भिजू घातला आहे आणि तसाच मी हे जेव्हा काम करतो तेव्हा मी प्रॉपरली याला गुंडाळतो असं, म्हणजे काय कानाला एक गार लागतं. आणि असं टी शर्ट वगैरे हे फुल बाह्याचं जर टी शर्ट असेल तर याच्यामुळे काय स्किन पण तुमची काळी पडणार नाही आणि डायरेक्टली ऊन अंगावर पडून तुम्हाला त्याचा जे आहे उन्हामुळे जास्त गरमी पण जाणवणार नाही. आणि जमलंच तर अशी टोपी पण घेऊ शकता तुम्ही आणि दिसायला पण छान दिसते आणि याचं काय आहे हे सगळीकडून कवर करते, ऊन वगैरे जास्त लागत नाही. तर I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तुम्हाला जर माहिती आवडली तर तुम्ही प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, कारण आपण इथे प्रामाणिकपणे काम करतोय आणि व्ह्यूज जातात, व्ह्यूज आपले 20,000 30,000 50,000पर्यंत जातात, पण त्यामधून काय लोक सबस्क्राईब करत नाहीत. तर शेतकरी मित्रांनो कसं आहे, आपण याच्यावरती काम करतो, आपण नवनवीन माहितीपर व्हिडिओ आपल्यापर्यंत आणत असतो, तर तुम्ही तिथं सबस्क्राईब नाही केलं ना मग आम्हाला मोटिवेशन कसं मिळणार? काय कोणी पण कोणतंही काम काहीतरी उद्देश ठेवूनच करत असतं ना, तर तसं तुम्ही जर सबस्क्राईब केलं, लाईक केलं, कमेंट केलं तर मला आणखीन म्हणजे सपोर्ट भेटेल आणि मी याच्यापेक्षाही चांगले व्हिडिओ, जे माहितीपर व्हिडिओ आपल्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करील. तर I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल शेतकरी मित्रांनो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.